पश्चिम बंगाल या ठिकाणी एका रेसिडेंट युवतीवर त्याच्यावर रेप करून तिचा जो मर्डर झालेला आहे जे हॉस्पिटलमध्ये काम करत असताना ही घटना घडलेली गट आहे आणि महिला डॉक्टरांना सुरक्षा पुरवण्यामध्ये शासन व्यवस्था कशा पद्धतीने कमी पडते हे सर्व जगासमोर उघड झालेलं आहे इंडियन मेडिकल असोसिएशन वारंवार मागणी करत होतं केंद्र सरकारकडे प्रत्येक राज्यामध्ये की बाबा डॉक्टरांना संरक्षण द्या आणि एक तरुण होतकरू डॉक्टर पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेत असताना अशा पद्धतीनं जाणं हे देशासाठी काही चांगली गोष्ट नाही याच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशननं आसुश, पूर्ण देशभर उद्या दिनांक सतरा ऑगस्टला सकाळी सहा वाजल्यापासून अठरा ऑगस्टला सकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या सर्व ओ पी डी सेवा नॉन इमर्जन्सी सेवा सर्व बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय सर्व देशव्यापी लागू होत आहे आणि त्या निर्णयाशी आम्ही धाराशिव करते सर्व डॉक्टर्स सहमत असल्याने आम्हीही त्या संपात सहभागी होत आहोत ओके कोलकत्तेच्या आर जेकर मेडिकल कॉलेजमध्ये जे अतिशय एका पी केली सेकंड इयरचं ट्रेनिंग जी अमानुषपणे बलात्कार करून अतिशय क्रूर पद्धतीनं तिची ड्युटीवर असताना हॉस्पिटलमध्ये हत्या झालेली आहे तर ती अतिशय संतापजनक असा प्रकार आहे आणि याचा आम्ही वुमन डॉक्टर्सनी म्हणून अतिशय तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत आणि त्यानिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशनने नेशन नॅशनल लेवलवर ले ले जो उद्या स सकाळी सहा वाजलेपासून ते परवा दिवशी सकाळी सहा वाजेपर्यंत संप पुकारलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही आय एम ए धाराशिव बरोबर ओमन डॉक्टर्स बीन आय एम ए धाराशिव सहभागी आहे आम्ही त्यांना पाठिंबा देतो आणि आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की सर्व हॉस्पिटल्स हो हे सेफ झोन म्हणून डिक्लेअर व्हावे प्रत्येक हॉस्पिटलला सिक्युरिटी गार्डची व्यवस्था असावी जेणेकरून जे नाईट ड्युट्या वगैरे करतात मुली इवन मुलंसुद्धा तर त्यांना सुरक्षित वाटावं संरक्षण मिळावं आणि तिसरं म्हणजे की नॅशनल लेवलवर सेंट्रल कायदा अगेन्स्ट व्हॉयन्स हे जे महिलांविरुद्ध नैनिक अत्याचार वगैरे घडत आहे त्याच्याबद्दल त्याच्यासाठी एक ठोस असा कायदा मी अप्पासाहेब शिरसाटे एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद झुंजार एस सी सदोतीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका